सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 93 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल आणि पद्मिनी तृप्त होऊन एकमेकांशेजारी झोपले होते आणि पद्मिनी गालामध्ये खूप हसत होती. तिला तर हे सगळं स्वप्न आहे की काय असंच वाटत होतं. तिच्या शरीराचा प्रत्येक अवयव जो आत्तापर्यंत बंड करून उठायचा आणि त्याची मागणी करायचा, ती मागणी आज पूर्ण झाली होती आणि आज ते सगळे अवयव शांत झाले होते आणि हसत होते. पहिल्या मिलनाची आतुरता हुरहुर आता संपून तिचं रूपांतर समाधान आणि तृप्तीमध्ये झालं होतं. मग विशालनं तिच्याकडे हळूच पाहिलं आणि तिला डोळा मारला आणि तिने खूप लाजून आणखीन ओंजळीमध्ये चेहरा लपवून घेतला आणि खूप लाजायला लागली. विशालने तिचे दोन्ही हात बाजूला केले आणि म्हणाला, इतकी काय लाजतेस गं? आता जे व्हायचं होतं ते झालं, आता लाज बाळगायची काही गरज आहे का? आणि पद्मिनीनं त्याला मिठी मारली आणि म्हणाली, साहेब. आणि विशाल तिला अडवत म्हणाला, पद्मिनी, आता तू मला फक्त विशाल म्हणालीस तरी चालेल, तो तुझा हक्क आहे. ती म्हणाली, नको साहेब, मी तुम्हाला साहेबच म्हणणार. तुम्ही माझे रुबाबदार दबंग साहेब आहात आणि तुमच्या भारदस्त व्यक्तिमत्वाला साहेब हेच शोभून दिसतं आणि सगळे तुम्हाला साहेब म्हणणार आणि बायकोनं असं फक्त विशाल म्हणालेलो कसं वाटेल? विशाल म्हणाला, बायको आहेस म्हणूनच तुला तो हक्क देतोय, बाकी तुझी मर्जी. असं म्हणून त्यानं तिच्याकडे तोंड फिरवलं. तिनंही त्याच्याकडे तोंड फिरवलं आणि गालात हसत होते दोघे, एकमेकांकडे प्रेमळ नजरेनं बघत होते. आणि आता विशालची नजर तिच्या उघड्या छातीवर गेली. तसं तिनं ब्लँकेट गळ्यापर्यंत ओढलं आणि स्वतःला झाकून घेतलं. विशाल तिच्या ब्लँकेटमध्ये शिरून तिला जवळ घेत म्हणाला, का इतकी लाजतेस? मी सगळं पाहिलं आहे आता. ती म्हणाली, तरीही माझा विश्वास बसत नाही की आपलं लग्न झालं आहे आणि आपण हे सगळं केलं आहे. विशाल म्हणाला, बरं मग अजून एकदा करूया, म्हणजे तुझा विश्वास बसेल, चालेल ना? असं म्हणून त्यानं तिच्या ओठांवर लव बाईट केला. आता ती खूप लाजली पुन्हा एकदा आणि म्हणाली, साहेब आता बाहेर गेल्यावर काय होईल हो? दामिनी मला खूप त्रास देणार, खूप चिडवणार. विशाल म्हणाला, आणि तुझा भाऊ मला कमी त्रास देईल का? आधी पण त्रास दिला सुहागरातीच्या आणि नंतर पण तितकाच त्रास देणार आहे तो मला. मग विशालनं घड्याळात पाहिलं तर 1 वाजले होते. विशाल म्हणाला, मी त्याला भेटून येऊया का? त्याला चांगलाच फटके देतो.
पद्मिनी म्हणाली, साहेब तो झोपला असेल ना, आत्ता जाणार आहात का तुम्ही? आणि सुहागरात दिवशी रूममधून बाहेर पडलाय म्हटल्यावर वेड्यात काढतील तुम्हाला. विशाल हसून म्हणाला, का गं, सुहागराती दिवशी रूममधून बाहेर यायचं अलाउड नाही का? ती म्हणाली, नाही जायचं आणि एकमेकांना मिठीतून सोडणंसुद्धा अलाउड नाही, असं म्हणून तिने त्याला मिठी मारली. आणि तो म्हणाला, ठीक आहे, नाही जात, उद्या सकाळीच बघतो त्या साल्याकडे. खूप छळलं बाबा त्यानं मला आणि लहानपणापासून तो तेच करत आला आहे. पण एक गोष्ट मात्र यात चांगली झाली, त्याची आणि माझी भेट झाली आणि तुझं होणारं लग्न मोडलं आणि तू माझ्यासाठी थांबलीस. शेवटी ज्याच्या नशिबात जे असतं ते त्याचंच असतं, हे विशालला सुद्धा पटलं होतं. आणि पद्मिनी थकून तिचे डोळे मिटू लागली. तिचे डोळे जड झाले होते आणि ती पेंगायला लागली आणि म्हणाली, साहेब मला झोप आली आहे. विशाल म्हणाला, पण मला नाही ना झोप आली, मला तर सवय आहे रोज जागायची. आता ती मुद्दाम म्हणाली, रोज इतकं जागून काय करता हो? आज सुहागरात आहे म्हणून ठीक आहे, पण रोज कुठे जाता इतकं जागून, असं ती मुद्दाम म्हणाली. आणि तो म्हणाला, आधी तर पेट्रोलिंग करायला जायचो, पण आता मला वाटतंय मला आता नाईट ड्युटीच करावी लागेल, तीसुद्धा ओव्हरटाईम करून. ती लाडात येऊन त्याला दम देत म्हणाली, साहेब आत्ताच सांगून ठेवते, रोज रात्री लवकर घरी यायचं, नाहीतर बघाच. विशाल म्हणाला, अगं हो, जरा थांब, कालच आपलं लग्न झालं आणि आजच आपल्या संसाराला सुरुवात झाली आणि लगेच बायको असल्यासारखी दम द्यायला लागलीस की मला. आणि आत्ताच तुला पण सांगून ठेवतो, जो काही दम द्यायचा असेल तो इथे बेडरूममध्ये द्यायचा, बाहेर मला दम देऊ नकोस, नाहीतर लोक म्हणतील सगळ्यांना दमात घेणारे अग्निहोत्री साहेब बायकोला घाबरतात. आता ती थोडीशी हसली आणि म्हणाली, इश्श साहेब, मी कशाला तुम्हाला दम देईन, मी तर तुम्हाला विनंती वजा सूचना केली. विशाल म्हणाला, पण पल्लवी, मला खरंच आधी नवल वाटायचं की लोक कसे बायकोला इतके घाबरत असतील. आता आमच्या आईबाबांचंच बघ ना, बाबा मिलिटरीत होते आणि त्यांचा स्वभाव असा कडक आणि आई तर त्यांना सगळ्यांदेखत खूप घाबरते. आणि तुला एक गंमत सांगतो, एखादी गोष्ट बाबा नाही म्हणजे नाहीच करायचे सगळ्यांदेखत. आणि सकाळी उठून जर पाहिलं तर बाबा त्या गोष्टीसाठी राजी व्हायचे. आम्हाला तर कोडंच पडायचं की एका रात्रीत असा काय चमत्कार होतोय.
म्हणजे बघ ना, एकदा दामिनीला सहलीला पाठवायचं होतं. बाबा सुट्टीवर आले होते आणि ते नाही म्हणाले. दामू बसली चिडून, रुसून खूप रडली, पण बाबांनी तिला नकार म्हणजे नकारच दिला. आणि आता आम्ही तर सगळ्या आशाच सोडून दिल्या होत्या दामिनीच्या सहलीला जाण्याच्या. आणि संध्याकाळ झाली, रात्र संपली, दिवस उगवला आणि सकाळी सकाळी डायनिंग टेबलवर बाबांनी दामिनीला सरप्राईज दिलं आणि म्हणाले, जा तू सहलीला. आम्ही दोघेही शॉक झालो होतो आणि आई बाबा एकमेकांकडे बघून डोळे मिचकावत हसत होते. आता आईनं बाबांची कशी समजूत घातली होती हे आत्ता कळतंय. तेव्हा पडलेलं कोडं आता उलगडलं बघ. बायका गोड बोलून प्रेमानं दम देऊन नवऱ्याला काबूमध्ये करत असतात. मग नवरा पोलीस असू दे नाहीतर मिनिस्टर किंवा राष्ट्रपती असू दे, बायकोचं म्हणणं तो मोडणार नाही म्हणजे नाही. आणि घरामध्ये तिचाच हुकूम चालणार. बाहेर हजारो जणांना नजरेच्या धाकावर नाचवणारा नवरा इथे मात्र जोरूका गुलाम बनून बायकोच्या तालावर नाचतो. हे आता युनिव्हर्सल ट्रूथ आहे, जागतिक सत्य आहे हे. कारण हे नातंच खूप खास असतं, आंबट गोड आणि युनिक असतं, हो ना? आता ती खूप हसली आणि म्हणाली, काय हो तुम्ही पण आईबाबांना असं बोलतात का? विशाल म्हणाला, आता जे आहे ते आहे, शेवटी तेही नवरा बायकोच आहेत ना. आणि आता तिने एक जांभई दिली आणि म्हणाली, साहेब खूप झोप आली आहे, झोपूया ना, उद्या लवकर उठावं लागेल ना. विशाल म्हणाला, अजिबात नाही, तू झोपायचं नाही, मला झोप येत नाही आणि तूही झोपायचं नाहीस. आणि सकाळी उठायची काहीच घाई नाही, निवांत उठायचं. ती म्हणाली, असं कसं, घरच्या सुनेनं इतका वेळ झोपलेलं बरं दिसतं का? विशाल म्हणाला, 1-2 दिवस झोप, नवीन आहेस तोपर्यंत, नंतर मग तुझ्यावर सगळी जबाबदारी पडणार आहे आणि तुला निवांत झोपता येणार नाहीच. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली जबाबदारी म्हणजे तुझा नवरा, त्याला तेवढं व्यवस्थित हँडल करायचं आणि त्याला काय पाहिजे ते द्यायचं. असं म्हणून त्यानं पुन्हा तिच्या अंगावरून मोरपिसासारखी बोटं फिरवायला सुरुवात केली. तशी ती पुन्हा शहारायला लागली आणि ती म्हणाली, साहेब खूप दमले आहे मी, प्लीज झोपू द्या ना. आता विशाल तिचा हात पकडला आणि त्याच्या पुरुषार्थावर ठेवला. तसं पद्मिनीच्या पोटात पुन्हा खड्डा पडला आणि काळजामध्ये धस्स झालं त्या स्पर्शानं. आणि ती इश्शबाई असं म्हणून लाजून त्याच्या मिठीत शिरली. त्यानं पुन्हा तिचा चेहरा स्वतःकडे केला आणि ती पुन्हा त्याच्याकडे तितकीच गोड हसून बघू लागली मादक नजरेनं. आणि आता तिची झोप पळून गेली. विशाल म्हणाला, आता झोपायचंय तुला? आणि तिनं हसूनच नाहीमध्ये मान हलवली. मग पुन्हा एकदा धग दाटून आले. त्याने तिला खूप कुस्करली, तिचा पूर्ण चोळामोळा करून टाकला. तसतशी पद्मिनी आणखीन खूप जास्त उत्तेजित होत होती. आणि पुन्हा एकदा विशाल तिच्यावर बरसला आणि त्याच्या प्रणयाच्या झंझावाती वादळाने पद्मिनी उद्ध्वस्त व्हायला लागली. त्यानं तिचं सगळं वैभव लुटून घेतलं आणि तो स्वतःला खूप श्रीमंत समजू लागला.
आणि तिचं सगळं वैभव लुटून सुद्धा त्यानं तिला सजवून टाकली होती शृंगारानं. आता तिच्या अंगावर फक्त एकच दागिना शिल्लक होता, तो म्हणजे त्याच्या शृंगाराचा, प्रणयाचा. आणि त्या एकाच दागिन्यानं पद्मिनी खूप सुंदर दिसत होती. तिच्या हातातल्या बांगड्यांची लयबद्ध होणारी किणकिण आणि पैंजणांची रुणझुण ऐकतच पुन्हा एकदा दोघे तृप्त झाले. आता आणखीन थोड्याशा गप्पा मारल्या. त्यानं तिचा हात हातात घेतला आणि तिच्या हातातल्या बांगड्या मोजू लागला. ती म्हणाली, साहेब आता तरी झोपूया ना. विशाल म्हणाला, मला झोप येत नाही तर मी काय करू? बहुतेक माझा आणखीन एकदा राऊंड होणार. आणि आता तिने डोळे मोठे केले आणि तोंडाचा आ वासून म्हणाली, बास ना आता. विशाल म्हणाला, पद्मिनी या रात्रीची मी खूप वाट पाहिली आहे आणि आता तू अशी करतेस का? ती म्हणाली, पण ही रात्र शेवटची आहे का? रोजच अशा रात्री येणार आहेत की आपल्या आयुष्यात. आता विशालनं घड्याळात पाहिलं, पहाटेच्या 3 वाजत आल्या होत्या. दोघांनाही एकमेकांची शरीरं सोडू वाटत नव्हती. खूप गोडी वाटत होती एकमेकांना मिठी मारून झोपण्यात. आणि मग तो म्हणाला, पद्मिनी ऐक ना, तू ऐकतेस ना? असं म्हणून त्यानं तिच्याकडे पाहिलं तर ती गाढ झोपली होती. आणि तो थोडा गालात हसला. त्याने तिला पुन्हा एकदा किस केला आणि तिला त्याच्या मिशीनं डिस्टर्ब झालं आणि ती त्याच्याकडे पाठ करून झोपली आणि तोही तिला पाठीमागून मिठी मारून झोपला. आणि सकाळी तिला खूप उशिरा जाग आली. विशाल अजूनही तसाच झोपला होता पालथा. तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या कपाळाचा किस घेतला. त्याच्या दाट केसातून हात फिरवला आणि उठायला लागली तर ती पूर्ण विवस्त्र होती. पद्मिनीचं पूर्ण अंग ठणकत होतं. विशालच्या रात्रीतून 2 वेळा झालेल्या झंझावाती प्रणयानं तिला उद्ध्वस्त करून टाकलं होतं आणि तिला त्या वेदना सुद्धा खूप हव्या हव्याशा गोड वाटत होत्या. तरीही ती तशीच उठली. तिने अंगाभोवती साडी गुंडाळली, बाथरूममध्ये जाऊन अंघोळ केली. तिचे कपडे अजूनही बॅगमध्येच होते आणि ती बॅग होती दामिनीच्या रूममध्ये. आणि बाहेर तरी कसं जाणार ना, आणि आता काय करायचं म्हणून तिने विशालचं कपाट उघडलं आणि त्याचेच कपडे घातले आणि केस धुवून आरशासमोर उभा राहिली. ती तिचे ओले केस झटकत असताना विशालला जाग आली आणि तिला त्या अवतारात पाहून तो खूप हसायला लागला. आणि तिने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, का हसताय? याआधी काय तुम्ही मला असा शर्ट घातलेलं पाहिलं नाही का? मग त्यानं तिला पाठीमागून मिठी मारली आणि आरशात बघून म्हणाला, खूप गोड दिसतेस म्हणून हसलो. आणि आता त्यानं तिच्या छातीजवळचं शर्टचं बटन लावलं नाही, उलट आणखीन एक बटन उघडलं खटाळपणाने आणि त्याच्याकडे बघून ती गालात हसली.
आणि म्हणाली, माझी बॅग दामिनीच्या रूममध्ये आहे, ती घेऊन या ना. विशाल म्हणाला, त्याला काय होतंय, अशीच जा खाली. पद्मिनी म्हणाली, साहेब हे माझं सासर आहे आणि काय म्हणतील आई बाबा मला या अवतारात बघून? तुम्ही तर काहीही बोलता. विशाल म्हणाला, म्हणतील की त्यांची सून खूपच मॉडर्न आहे. ती म्हणाली, काही मॉडर्न वगैरे नाही, जा बरं आणि घेऊन या माझी बॅग. मग तो हळूच दामिनीच्या रूममध्ये गेला. तर रुद्र दामिनी खाली गेले होते हॉलमध्ये, म्हणून त्यानं सुटकेचा निश्वास टाकला. तिची बॅग घेतली आणि पुन्हा रूममध्ये आला आणि तो आंघोळीला गेला. मग पद्मिनीनं केस मोकळे सोडले आणि क्लिप लावला आणि सुंदर अशी साडी घातली आणि त्याची वाट बघत बसली. तो आंघोळीवरून आला आणि म्हणाला, हे काय, तू नाही खाली गेलीस? ती म्हणाली, मला लाज वाटते, तुम्ही चला ना सोबत. मग विशालनंही त्याचं आवरलं आणि दोघेही खाली निघाले. आणि खाली रुद्र आणि दामिनी डायनिंग टेबलवर बसले होते. आणि रुद्र जिन्याकडे बघून म्हणाला, दामिनी आज साहेबांना ड्युटी नाही वाटतं, रात्रभर झोपले नसतील बहुतेक. दामिनी म्हणाली, रुद्र मस्करी पुरे आणि लिमिटमध्ये राहून कर. त्याची मस्करी करताना ताईसुद्धा असतात आणि त्या तुझ्या मोठ्या बहीण आहेत याचं भान ठेव. रुद्र तोंड वाकडं करून म्हणाला, भैयाची चमची. आणि म्हणाला, आई आज नाश्त्यात काय आहे? आई म्हणाली, थालीपीठ करते रुद्र, तुला आवडतात ना? आणि रुद्र दामिनीकडे बघून म्हणाला, आई आवडतात का म्हणून काय विचारता, आणि तुमच्या हातची थालीपीठं कोण विसरेल? तुम्हाला सांगतो, माझी ताई आणि तुम्ही अगदी सुगरण आहात, पण तुम्ही तुमच्या मुलीला काही शिकवलं नाही का हो? तिला काहीच येत नाही असलं, फक्त डोळे वाटरता येतात. दामिनीनं पुन्हा गाल फुगवले आणि आई म्हणाली, अरे आजकालच्या मुली कुठे शिकून घेतात सगळं, पण पल्लवीला सगळा स्वयंपाक येतो. हे ऐकून मला छान वाटलं बरं का. आणि मी हे दामिनीकडूनच ऐकलंय की तिला सगळं येतं. आणि दामिनी म्हणाली, रुद्र मला चिडवू नकोस, मी तुझ्यासाठी शांतामावशीकडून पुरणपोळी शिकत होती, कळलं? रुद्र म्हणाला, हो, पण अजूनही शिकली नाहीस, त्याचं काय? आणि दामिनी म्हणाली, तसाही तू ठेचाशिवाय दुसरं काहीच खात नाही ना, तर तेवढा बनवायला शिकते ना, मिरचीचा ठेचा कुठला. असं म्हणून तिनं तोंड मुरगळलं आणि आईला म्हणाली, आई तुझ्या मोदकांची रेसिपीवाली आता तुझ्या घरात आली बरं का. आई काहीच न कळून म्हणाली, म्हणजे? मग दामिनी आईकडे गेली आणि म्हणाली, आई तुझ्या सुनेचं खरं नाव पल्लवी नाही पद्मिनी आहे, आणि तो बघ तुझा जावई खडूस रुद्र, तोच तो लहानपणीचा फोटोतून बाबांची मिशी गायब करणारा. आणि हे ऐकून आईने आश्चर्याने भरलेला पिठाचा हातच तोंडावर ठेवला आणि म्हणाली, काय हे खरं आहे? रुद्र म्हणाला, हो आई खरं आहे.
आणि आता आईला तर आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. विशालचं स्वप्न साकार झालं होतंच आणि त्याचबरोबर पद्मिनीसारखी शांत, समंजस, सुगरण मुलगी सून म्हणून हवी हे त्यांचंही स्वप्न होतं. मग दामिनीनं आईला सगळा केलेला गोलमाल समजावून सांगितला आणि आई डोक्यावर हात ठेवून म्हणाली, दामिनी तू म्हणजे ना अगदी कमाल आहेस बघ. आणि दामिनी म्हणाली, आई अगं पिठाने भरलेला हात तोंडावर ठेवतेस, डोक्यावर ठेवतेस, कुठं लक्ष आहे तुझं? आई म्हणाली, अगं बाई मला खूप आनंद झालाय म्हणून असं होतंय, कधी एकदा तिला डोळे भरून बघते असं झालंय. आणि इतक्यात विशाल आणि पद्मिनी खाली येताना दिसले. दोघांचेही चेहरे खूप समाधानानं उजळले होते आणि लाजून गाल ब्लश करायला लागले होते. आणि रुद्र म्हणाला, आई ताईला खूप लवकर उठायची सवय असते बरं का, पण तिला आज माफ करा, कारण कोणाला तरी रात्रभर ढेकणासारखं जागून पेट्रोलिंग करायची सवय आहे ना, त्यामुळे बेडरूममध्येच पेट्रोलिंग चाललं असेल बहुतेक. तसं आता सगळे हसायला लागले आणि विशाल धावतच रुद्रकडे गेला. त्यानं त्याच्या पाठीत धपाटे टाकले आणि त्याला प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाला, गाढव कुठला, किती छळशील तुला, मला खूप छळायचं आहे का? तुझा मला छळण्याचा कोटा कधीच पूर्ण होणार नाही ना? रुद्र म्हणाला, आता तर डबल नातं तयार झालं आणि आता छळण्याचा कोटा डबल झाला. मग पद्मिनी समोर आली. तिनं आईंना नमस्कार केला. रूममध्ये जाऊन बाबांना नमस्कारसुद्धा करून आली. मग देवांना नमस्कार केला आणि लगेच कमरेला पदर खोचून किचनमध्ये शिरली. आई म्हणाली, पद्मिनी तू मला ओळखलं नाहीस? आणि पद्मिनी आईला मिठी मारून म्हणाली, आई वाटत होतं हो तुमचं बोलणं, तुमची माया पाहून की तुम्ही खूप जवळचे आहात, पण नीट आठवत नव्हतं. त्यात तुमच्यात खूप बदल झालाय आणि तुमची तब्येत किती कमी झाली बघा. तेव्हा किती छान गुटगुटीत असायच्या तुम्ही, एकदम भारदस्त व्यक्तिमत्वाच्या. आई म्हणाली, अगं तेव्हा तरुण होते, आता वय झालं. आणि विशाल म्हणाला, पद्मिनी आता तू तुझ्या सासूला पूर्वीसारखी गुटगुटीत करायची आणि आई इतकी सुंदर दिसली पाहिजे की पुन्हा बाबा तिच्या प्रेमात पडले पाहिजेत. तसं आईने विशालचा कान पिरघळला आणि म्हणाली, आगाऊ कुठला, आईशी असं बोलतात का? आणि पद्मिनी म्हणाली, आई रात्री तर खूप काही काही बोलत होते ते. विशाल म्हणाला, पद्मिनी आल्या आल्या नवऱ्याच्या विरोधात जातेस, गप्प बस, आईला काही सांगू नकोस. आणि दामिनी पद्मिनीला कोपरखळी मारत म्हणाली, ताई मला आधी हे सांगा की तुम्ही रात्रभर फक्त गप्पाच मारल्या का हो? आणि गप्पा मारण्यातच अख्खी रात्र जागवली? तशी पद्मिनी आता खूप लाजली आणि किचनकडे तोंड करून उभा राहिली. मग विशाल म्हणाला, पद्मिनी मला चहा दे. आणि अगं सून येणार, घरावर प्रेमाचा हात फिरवणार म्हणून नोकरसुद्धा ठेवत नव्हती आई, सगळं स्वतःच करायची आणि म्हणून हिची ही हालत आहे. तिने अख्खं घर आता जसंच्या तसं तुझ्या हवाली करायचं ठरवलं आहे. पद्मिनी म्हणाली, आई आता तुम्ही इथे बसा, असं म्हणून तिने तिला डायनिंग टेबलवर बसवलं.
आता विशाल आणि आई खूप कौतुकानं तिच्याकडे बघत होत्या. मग दामिनीने पद्मिनीला सगळ्या साहित्याची ओळख करून दिली. मग पद्मिनीनं आज पहिलाच दिवस किचनमधला म्हणून लगेच गोडाचा शिरासुद्धा बनवला. सोबतच थालीपीठंसुद्धा बनवली. शिऱ्याचा सुगंध येऊन बाबासुद्धा बाहेर आले. मग पद्मिनीनं पहिली वाटी भरली आणि विशालला घेऊन देवासमोर दोघांनीही नमस्कार करून प्रसाद ठेवला आणि सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. आणि मग रुद्र म्हणाला, ताई चल तुझी बॅग भर, मी तुला आता इथून घेऊनच जाणार आहे. तसा विशाल म्हणाला, का आत्ता का नेशील तिला? हे बघ, आम्हाला हनीमूनची तयारी करायची आहे, ती येणार नाही. रुद्र म्हणाला, ठीक आहे, आपण तुमचं तिकीट बुक करूया काश्मीरचं आणि सोबत मी आणि दामिनीसुद्धा येणार आहे. आमचाही राहिलाच आहे की हनीमून. 2 दिवसानंतरची ट्रिप आहे, लगेच निघूया. विशाल म्हणाला, म्हणूनच म्हणतोय पद्मिनीला आता घेऊन जाऊ नकोस माहेरी. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, मांडव परतणी म्हणतात त्याला. मुलीला लग्न झाल्यावर सासरहून एकदा माहेरी नेतात, हा रूल असतो. विशाल म्हणाला, अजिबात नाही, मी तसला रूल पाळत नाही. अजिबात पद्मिनी इथून कुठेच जाणार नाही आणि तिची इच्छा झालीच आईबाबांना भेटायची तर मी घेऊन येईल, तू निघ तुझ्या बायकोला घेऊन. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, हे सगळे रूल तुम्हाला पाळावेच लागतील. विशाल म्हणाला, आणि नाही पाळले तर काय आभाळ कोसळेल का? आणि झालं, पुन्हा रुद्र विशालमध्ये टशन सुरू झाली. आता पद्मिनी, दामिनी, आई आणि बाबा फक्त एकमेकांकडे बघायचे आणि नाश्ता एन्जॉय करत होते. मग रुद्र म्हणाला, हे बघा अग्निहोत्री साहेब, ती नवीन नवरी आहे, मग तिला इथे करमत नसतं म्हणून थोडंसं हवा पालटासाठी माहेरी नेतात, अशी प्रथा आहे आणि तुम्ही खूप मोठा गुन्हा करत आहात ही प्रथा मोडून. आणि विशाल म्हणाला, तिला इथं करमत आहे की नाही हे तिला ठरवू दे, तू नको ठरवू. आणि रुद्र देशमुख, प्रथा तर ही सुद्धा आहे की लग्नाच्या अगोदर नवरा नवरीने एकमेकांसोबत बोलायचं नसतं, हातही लावायचा नसतो. आणि इथे तर तुम्ही लग्नाच्या अगोदरच काय काय करून बसलात हे मी तुम्हाला नव्यानं सांगायला नको. मग खरी प्रथा कोणी मोडली? प्रथा पाळण्याचा ठेका घेतलेल्या रुद्र देशमुखच ना. आता हे ऐकून पद्मिनी आणि दामिनी लाजायला लागल्या. रुद्रला खूप राग आला. त्यानं रागातच एक थालीपीठ उचललं, विशालकडे बघून वाचा वाचा तोडून खाल्लं. विशालनेही रागात थालीपीठ उचललं आणि खाल्लं. आणि आता राहिलं शेवटचं थालीपीठ. दोघांनीही एकाच वेळी त्या थालीपीठावर हात ठेवला आणि पुन्हा एकमेकांकडे रागात पाहिलं. आणि दामिनी पद्मिनी एकमेकांच्या कानात म्हणाल्या, आपण हनीमूनला एकाच दिशेला नको जाऊया, वेगवेगळ्या आणि विरुद्ध दिशेला गेलेलंच बरं.